गप्पा गोष्टी चॅनलमधील माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला माझा नमस्कार. सगळे तुम्ही खुशाल असाल आणि खुशाल राहाल अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. चला आज आपण बनवूया भेंडीची भाजी. भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे भेंडी स्वच्छ धुवून पुसून आणि अशी कापून घेतली आहे. आपण तिच्यासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. बघा, भेंडीसाठी लागणार आहेत इथे लिंबू घेतला आहे, जिरे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि मीठ. मी आता इथे गॅसवरती एक कढई ठेवून तिच्यामध्ये तेल तापत ठेवलं आहे. तिच्यामध्ये आता आपण जिरे टाकणार आहोत. बघा, जिरे चांगले तडतडले की आपण तिच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. जिरे चांगले तडतडले, आता आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. हिरव्या मिरच्या चांगल्या तळल्या की आपण त्याच्यामध्ये भेंडी टाकणार आहोत. इथे हिरव्या मिरच्या चांगल्या तडतडल्या आहे, आता आपण तिच्यामध्ये भेंडी टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपण कढईमध्ये भेंडी टाकली आहे. भेंडी अगदी हलक्या हाताने हलवायची, कारण भेंडी जास्त हलवली ना तर ती चिकट होते. आणि तिच्यामध्ये आता आपण मीठ टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आता भेंडीमध्ये मीठ टाकून भेंडी व्यवस्थित हलक्या हाताने हलवून घ्यायची. आता आपण भेंडीमध्ये लिंबू पिळणार पिळणार आहोत. लिंबू असा वरच्या दिशेने धरून पिळायचा, म्हणजे त्याच्यातील बिया भेंडीमध्ये पडत नाही. आणि भेंडीवरती झाकण ठेवायचं नाही, कारण भेंडी चिकट होते. आता भेंडी आपण अशी शिजून शिजून देणार आहोत. नंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. बघा, दहा मिनिट झाले, भेंडीची भाजी चांगल्या पद्धतीने शिजली. आता आपण तिच्यामध्ये कोथिंबीर टाकून हलवणार आहे. हलवताना मी तुम्हाला दाखवते. बघा, भेंडी अजिबात चिकट नाही आहे आणि ती अशी मोकळी मोकळी झालेली आहे. बघा, शिजलेली भाजी आहे पण कुठेही चिकटपणा नाही आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा, अशा पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार झाली. बघा, ही तयार झालेली भाजी अजिबात चिकट नाही. बघा, हे बघा, मी अशी तुम्हाला वरून खाली टाकून दाखवते. अजिबातच चिकट नाही, मुले आवडीने खातात. मग.